हे केळीचे चिप्स बघा झालेत ना एकदम कुरकुरीत आणि एकदा केले ना तर महिनाभर अगदी असेच राहतात. तसं तर केळीचे चिप्स सगळ्यांनाच आवडतात, पण बऱ्याच वेळा घरी करायला गेलं की खूप तेलकट होतात किंवा पाहिजे तसे कुरकुरीत होत नाही. पण तुम्हाला खरं सांगते, हे चिप्स मी 2-3 वर्षात इतक्यांदा केले आहेत की अगदी हाताला झालेत. त्यामुळे परफेक्ट केळ्याचे चिप्स करण्याचा त्या सिक्रेट इथे मी तुम्हाला सांगणार आहे. केळी मी आमच्या खानदेशात जी पिकवली जाते तीच घेतलेली आहे. तुम्हाला तर माहिती खानदेशात केळी खूप प्रसिद्ध आहे. ते तेलकट होऊ नये म्हणून मी काय करते, हे कुरकुरीत व्हावे म्हणून काय करायचं, अगदी सगळ्या लहान सहान टिप्स, साहित्य परफेक्ट आणि सुटसुटीत रेसिपी सांगितली आहे. तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघितला ना तर तुम्हाला आत्मविश्वासने तुम्ही पहिला प्रयत्न सहज कुरकुरीत केळ्याचे वेफर्स करू शकणार. रेसिपी खरंच खूप सोपी आहे. चला तर मग बघूया. नमस्कार, कोमल लाईफस्टाईलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. आज मी तुम्हाला केळीचे वेफर्स कसे करायचे हे सांगणार आहे, कारण आमच्या खानदेशात केळी उत्पादन करतात म्हणजे प्रसिद्ध आहे केळीच्या बाबतीत. जर तुम्ही बाहेरगावी असाल तर तुम्हाला कोणत्या तरी वेगळ्या पद्धतीची केळी मिळू शकते आणि माझ्या मते केळीचे चिप्स हे सगळ्यात सोपी रेसिपी आहे. इतका सोपा पदार्थ मला दुसरा कुठलाच वाटत नाही. फक्त हे करत असताना आपल्याला तेलाचं तापमान व्यवस्थित ठेवणं महत्त्वाचं आहे, तेव्हाच हे चिप्स छान कुरकुरीत होतात. तर अशा सगळ्या गोष्टी तुम्हाला बघायला मिळतील. आता आपल्याला हे केळीचे साल काढायचे आणि मग याचे चिप्स करायचे. तर त्यासाठी पहिल्यांदा आपण काय करूयात, त्याचे देठ कापून घेऊयात. आता मी इथं भरपूर अशी केळी घेतलेली आहे, म्हणजे 12-13 केळी आहेत. चला तर मग बघूया. अगोदर त्याचे देठ वगैरे आपण काढून घेऊयात. आता आपण काय करूयात, हाताला थोडंसं तेल लावून घेऊयात, अगदी थोडंसं, कारण ही केळी जरा चिकट असतात ना, मग हाताला त्याच्यात चीक लागतो. आता हे जे ज्याच्यात जोड असतो ना तिथे आपल्याला सुरीने चीर मारून घ्यायची आहे. जर खूप जोड लांब लांब असेल तर हा भाग खूप मोठा असेल तर तुम्ही त्यामध्ये अजून एक चीर मारून घ्यायची आहे आणि काढून घ्यायची. याचा ना हा जरा भाग थोडा वेळ खाऊ आहे केळ्याचे साल काढणे. बाकी मग एकदा तुम्ही साल काढून घेतलं की हे खूप सोपं करायला जातं. तर याचा आपण याला चीर मारून घेतलेली आहे आणि आता काय करू, याचं साल काढून घेऊ. हे तसं काढायला थोडं चिकटच असतं ना, त्यामुळे जरा अवघडच जातं, पण हाताला तेल लावलं की सहज निघतं. तर हे बघा, केळ्याचे आपण साल वगैरे काढून घेतलेले आहेत. मी फक्त एकच केळी सोलून घेणार आहे, कारण जास्त सोलून ठेवलं तर केळी लगेच काळी पडायला सुरुवात होते. आता बघा, केळ्याला एकदम असा पिवळासा रंग असतो. जर तुम्ही राजाडीची केळी जर घेतली, म्हणजे राजाडी एक जात आहे, त्याची केळी घेतली ना तर त्या केळ्याला स्वतःचाच हलकासा असा पिवळा रंग असतो. मग त्यामुळे चिप्स केल्यानंतर त्याला पिवळा रंग आपल्याला देण्याची गरज नसते, फक्त मीठ लावलं तरी पुरेसं असतं किंवा तिखट लावलं तरी पुरेसं असतं. तर ही केळी जराशी पांढरट आहे, त्यामुळे तुम्हाला पिवळा रंग जर पाहिजे असेल तर आपण काय करू शकतो, तर मी तुम्हाला सांगणार आहे म्हणजे केळीला पिवळा रंग कसा द्यायचा, तर आपण आता या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगणार आहे. चला तर मग बघूया. तर मी इथे एक वाटी पाणी घेतलेलं आहे, त्यामध्ये आपल्याला हळद ॲड करायची आहे. तर मी अर्ध कप आहे तेवढं पाणी घेतलेलं आहे, कारण मी केळीची क्वांटिटी कमी घेतलेली आहे, त्यासाठी मी पाव चमचा हळद टाकली. जर तुम्हाला त्यात मीठ पण ॲड करायचं असेल तर तुम्ही ते पण ॲड करू शकतात, पण जेव्हा केळीचे वेफर झाल्यानंतर मी त्यात मीठ ॲड करणार आहे. जर तुम्हाला उपवासाला केळी करायची आहेत म्हणजे वेफर्स करायचे आहेत तर हळद नाही घातली तरी चालेल. तर याला मिक्स करून घेऊ. तर झालं, आपल्याला हळद मिठाचं पाणी पण करायचं होतं. केळी सोलून घ्यायची, चिप्स करायला सुरुवात करूया. आता हे चिप्स आपल्याला डायरेक्ट तेलात सोडायचे असतात, तर त्यासाठी कढई थोडीशी मोठी घ्यायची, म्हणजे मग हाताला भाजणार नाही. कढई मोठी घ्यायची, तेलसुद्धा जरा जास्तच घ्यावं लागतं. तर इथं मी तेल तापवत ठेवलेलं आहे. तर आता तेल तापले असं कसं ओळखायचं, तर मी त्यात एक केळीचे जे चिप्स आहेत ते टाकलेले होते, म्हणजे जे बबल्स असतात ते येतात. त्यानंतर मी एक किसणी घेतलेली आहे, जे आपले वेफर्स करायची असतात तीच घेतली. तिला पण छान असं तेल वगैरे लावून घेतलेलं आहे, जेणेकरून पटपट असं केळीचे चिप्स आहेत ते किसता येतील. अशा प्रकारे एक एक जे वेफर्स आहेत ते त्यात टाकायचे आणि जी आपण किसणी घेतलेली आहे ती व्यवस्थित अशी वर पकडायची, जेणेकरून आपल्याला चटका नको लागायला. तर आता एक एक करून जे चिप्स होते ते मी व्यवस्थित त्यात किसून घेतलेले आहेत आणि म्हणजे एकच केळी मी एकदाच टाकणार होते, कारण लवकरात लवकर असे आपले केळीचे वेफर्स होते. सर्व केळीचे वेफर्स असं एक एक करून मी त्यात ॲड केलेले होते आणि त्यानंतर चला मग आता त्याला व्यवस्थित एकदा हलवून घेऊया, जेणेकरून पटकन असे वेफर्स होतील. आपण जे हळदीचं पाणी केलेलं होतं ते आता अगदी थोडं घ्यायचं आणि जे वेफर्स होत आहेत त्यात थोडंसं टाकायचं. मिठाचं पाणी टाकल्यानंतर म्हणजे थोडासा जास्त आवाज पण होतो आणि बबल्स जे असतात ते तयार होतात, पण अंगावर अजिबात उडत नाही. आता गॅस एकदम लो फ्लेमवर ठेवू आणि म्हणजे त्यांना कुरकुरीत तळून साधारण 3-4 मिनटं म्हणजे असे होऊ द्यायचे. त्यानंतर जे बबल्स असतात ते आपोआप कमी होतात आणि म्हणजे आपल्याला कळतं की आता वेफर्स झालेले आहेत. म्हणजे थोडं अधूनमधून हलवत राहायचं, जेणेकरून जे काही एकमेकांवर चिकटतात ते पण सुटसुटीत होऊन जातात. 3-4 मिनटं झाल्यानंतर आपल्यालाच आपोआप कळतं की आपले वेफर्स जे आहेत ते झालेले आहेत, कारण झाऱ्याला असे कडक कडक लागतात. त्यानंतर मी वेफर्स असे झाऱ्यात काढून घेतलेले होते. तुम्हाला पण कळलंच असेल की वेफर्स आता आपल्याला व्यवस्थित झालेले आहेत.
आता इथं तुम्ही बघू शकतात माझे वेफर्स एकदम कुरकुरीत झालेले आहेत आणि थोडेही तेलकट झालेले नाही, एकदम एवढे भारी आले ना म्हणजे विचारूच नका. तुम्हाला दिसतच असेल खूप सुंदर असे केळीचे चिप्स जे आहेत ते झालेले होते. तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करा, कारण आपण घरी केलेले आणि बाहेरून आणलेले यात खूप जास्त फरक असतो. घरी आपण आपलं शुद्ध असं तेल आपण त्यात टाकू शकतो आणि बाहेर जर घ्यायला गेलं म्हणजे त्याच त्या तेलात ते आपल्याला तळून देत असतात. तर आता तुम्ही बघू शकता इथं छान असे प्लेट भरून माझे वेफर्स रेडी झालेले आहेत. तर आमच्याकडे पण एकदम स्वस्त असे केळीचे चिप्स भेटतात, पण मी घरीच केलेले आहेत. जर तुम्ही हेच केळीचे चिप्स जर बाहेर गावी घेतले तर हेच म्हणजे 200-300 रुपयाला इझिली मिळतील. केळीचे चिप्स म्हटलं तर सगळ्यांचा आवडीचा पदार्थ केळीचे चिप्स तर आहेच. म्हणजे यात भरपूर असे आपण प्रकार करू शकतो. लाल तिखट पण आपण यात ॲड करू शकतो. आता ते कधीतरी तुमच्यासोबत नक्की शेअर करेल. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला नक्कीच कमेंट करून सांगा आणि तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करा, म्हणजे तुम्हाला पण खूप जास्त आवडेल आणि तुम्ही पण नेहमी नेहमी माझ्यासारखंच कराल. चला माझा व्हिडिओ आता मी इथंच एंड करते. आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तोपर्यंत बाय.